माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आपण पाहत आहोत श्री रामविजय कथासार हा ग्रंथ. यामध्ये एकूण 7 कांड आहेत. बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड व उत्तरकांड. तर आपण पाहणार आहोत बालकांड यातील अध्याय पहिला, वाल्याचे वाल्मिकी झाले. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्या नमः. श्री राम जय राम जय जय राम. श्री रामविजय ग्रंथाला प्रारंभ करताना मी माझे सद्गुरू ब्रह्मानंद यांना वंदन करतो. भीमातीरी निवास करणाऱ्या पांडुरंगाला नमस्कार. गणपतींना नमस्कार. हे गजवदना, तुमचे महात्म्य आगात आहे. तुम्ही भक्तांची संकटे शुंडादंडाने आवळून दूर भिरकावून देता. तुमच्या कृपेने हा पवित्र रामविजय ग्रंथ सिद्धीस जावो. आई सरस्वती, तुम्ही निज बोधरूपी वीणा घेऊन आनंदाने सुस्वर गायन करता. तुमच्या वरदानाने मुकाही वाचस्पती होतो. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा, मला ज्ञान द्या. गुरुदेव ब्रह्मानंद महाराज, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही पांडुरंगाचे निस्सीम भक्त असून भीमातीरी समाधिस्थ झालेले आहात. डोळ्यां वाचून दिसत नाही, पाण्या वाचून बीज अंकुरत नाही, त्याप्रमाणे सद्गुरू वाच परमार्थ तत्व कळत नाही. हा श्रीराम विजय ग्रंथ पूर्ण होवो असा मला आशीर्वाद द्या. संत सज्जनांनो, तुम्ही भक्तरूपी सरोवर रूपातील राजहंस आहात. जीवाला शिवत्व प्राप्त करून देणारे आहात. एक वेळ वाऱ्याची मूठ बांधता येईल, पण तुमचा महिमा वर्णन करणे केवळ अशक्य. श्रीरामांचे चरित्र अत्यंत अद्भुत आहे, विराट आहे. हे चरित्र आजपर्यंत कोणालाही संपूर्ण वर्णन करता आलेले नाही. वाल्मिकी, व्यास, वशिष्ठ, शुक, बिभीषण, ब्रह्मदेव, अगस्ती, शेष, थोर ऋषी, भरत अशा अनेक श्रेष्ठांनी श्रीरामचरित्र वर्णन केलेले आहे. प्रारंभापासून इतक्या कथा मी कसा वर्णन करणार? तथापि वाल्मिकी नाटकम या ग्रंथाच्या आधारे श्रीरामविजय हा चरित्र ग्रंथ मराठी भाषेत लिहिण्याचे धाडस करत आहे. माझ्यावर आपली कृपादृष्टी ठेवा. श्री शंकराचार्य, आचार्य श्रीधर, मधुसूदन, जयदेव, मुकुंदराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, मुक्तेश्वर, मुग्दलदास, वामन पंडित, कृष्णदास जयराम, रामदास स्वामी, श्री रंगनाथ या सर्व कवीश्वरांना आणि ग्रंथकारांना माझा नमस्कार. मी आपणाला शरण आहे. या ग्रंथाला तुम्ही सर्वांनी वरदान द्यावे अशी माझी प्रार्थना आहे.
श्रीरामचरित्रास प्रारंभ करण्यापूर्वी ज्यांनी हे सांगितले त्या वाल्मिकीचा इतिहास थोडक्यात सांगतो. वाल्मिकींनी असे पापकर्मे केली, पण श्री रघुवीरांचे लीलाचरित्र रचून ते पुण्यवान झाले. ते मूलतः ब्राह्मणच होते, पण किरातांच्या संगतीने आचारभ्रष्ट झाले. उन्मत्त आणि विषयांध होऊन वाटमाऱ्या करू लागले. त्यांच्या हातून अनेक ब्रह्महत्या घडल्या. अन्य जीवहिंसाची तर गणतीच करता येत नाही. अशा प्रकारे त्यांचे पाप वाढतच गेले. ते वाल्या कोळी म्हणून कुप्रसिद्ध झाले. वाल्या आपल्या परिवारासह पर्वताच्या दरीमध्ये घोर अरण्यात राहत असत. तेथील 12 गावांच्या जंगलावर त्याचेच साम्राज्य होते. ते व त्यांचे साथीदार वाटसरूंचा घात करून त्यांचे धन व चीजवस्तू लुबाडत असत. अशाच एका दिवशी ते रानातील आडवाटेवर दबा धरून बसले होते. योगायोगाने देवर्षी नारद काही ऋषींसमवेत त्याच मार्गाने कुठेतरी जात होते. वाल्यांनी अकस्मात पुढे येऊन त्यांचा मार्ग अडवला आणि शस्त्र उगारून त्या सर्वांना दरडावत म्हणाले, साधूंनो, तुमच्यापाशी जे काही धनद्रव्य असेल ते मुकाट्याने माझ्या स्वाधीन करा, नाहीतर व्यर्थ प्राणास मुकाल. तेव्हा नारद मुनी पुढे आले. ते त्यांना म्हणाले, मी काय सांगतो ते ऐका. तुम्ही अजन्मा असंख्य पापे केलीत, पुष्कळ धन मिळवलेत आणि हे सर्व तुम्ही आपली बायको व मुलांसाठीच केले आहे. आता तुम्ही म्हातारे झाले आहात. काही काळाने तुम्हाला मरण येईल. त्यानंतर आजपर्यंत केलेल्या दुष्कर्माबद्दल यमदूत तुम्हाला भयंकर नरक यातना देतील. त्यावेळी तुम्हाला कोण सोडवेल? ज्यांच्यासाठी तुम्ही आयुष्य वेचलेत ती तुमची बायको व मुले तुमच्या पापांचा वाटा घेण्यास तयार आहेत का, हे त्यांना विचारून या. नारदाचे बोलणे ऐकून वाल्या संभ्रमात पडले. त्यांना कृतकर्माचा पश्चाताप वाटू लागला. ते घरी गेले. त्यांनी पत्नी व मुलांना बोलावले व म्हणाले, तुमचे पालनपोषण करण्यासाठी मी आजपर्यंत जी पापकर्मे केली त्या पापाचा थोडा थोडा वाटा तुम्ही सर्वजण घ्याल ना? तेव्हा त्यांनी उत्तर दिले, तुमचे पाप तुमच्याकडे, आम्हाला त्याच्याशी काही घेणे देणे नाही. तुमच्या पापांची फळे तुम्हीच भोगा. ते ऐकून त्यांना अतिशय दुःख झाले. ते नारदांपाशी आले. त्यांनी त्यांचे पाय धरले व रडत रडत म्हणाले, स्वामी, मी तुम्हाला शरण आलो आहे. मला पापमुक्तीचा मार्ग दाखवा, माझा उद्धार करा. नारदांना दया आली. त्यांनी विचार केला, वाल्या नामजप करण्याच्याही योग्यतेचे नाहीत, म्हणून यांना रामनामाचा उपदेश करून उपयोग नाही. हे आयुष्यभर लोकांना मरा मरा असे धमकावत आले आहेत. त्यांना त्याचाच उपदेश करावा, म्हणजे हे आपल्या आपण रामनाम घेत राहतील.
मग ते त्यांना म्हणाले, आता तुम्ही सर्व कुकर्माचा त्याग करून मरा मरा असे एकसारखे म्हणत राहा. या नामाचा प्रेमाने जप करा, तुमचा उद्धार होईल. नारदांच्या अल्पसंगतीने वाल्याच्या बुद्धीत अमूलाग्र बदल घडून आला होता. त्यांना वंदन करून ते तेथून एका झाडाखाली बसले आणि एकाग्रचित्ताने मरा मरा असे म्हणू लागले. नारद मुनी पुढे निघून गेले. मरा मरा म्हणता म्हणता वाल्या राम राम असे कधी म्हणू लागले हे त्यांचे त्यांनाही कळले नाही. अशी अनेक वर्षे लोटली. नामस्मरणात मग्न असलेल्या वाल्याच्या अंगाभोवती मुंग्यांनी वारूळ तयार केले. एके दिवशी नारद मुनी त्याच मार्गाने जात होते. तेवढ्यात त्यांना रामनामाचा मंद ध्वनी ऐकू आला. त्यांनी चाहूल घेतली तेव्हा तो ध्वनी झाडाखालील एका वारुळातून येत असल्याचे त्यांना लक्षात आले. ते अंतर्ज्ञानी होते. त्यांनी सर्व वृत्त तात्काळ जाणले. मग वारूळ उकरून वाल्याला बाहेर काढले. ते वृद्ध असूनही अतिशय तेजस्वी दिसत होते. त्यांची दाढी वाढली होती आणि मुखचर्येवर विलक्षण शांती विलसत होती. त्यांना पाहून नारदांना मोठे समाधान वाटले. त्यांनी त्याचे सांधे रगडले. त्यांना समाधी अवस्थेतून देहभानावर आणले. रामनामाने ते निष्पाप झाले होते. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. नारदांनी त्यांचे वाल्मिकी असे नामकरण केले. वाल्मिकींनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझा उद्धार केलात, मी धन्य झालो. आता एकच कृपा करा, मला आपल्या सेवेची संधी द्या. ते ऐकून त्यांना परमानंद झाला. त्यांनी त्यांना प्रेमाने आलिंगन दिले. त्यांना आपल्या शेजारी बसवले व म्हणाले, वत्स, पुढे 60,000 वर्षांनी भगवान विष्णू अयोध्येचे अधिपती दशरथ यांच्या उदरी पुत्ररूपाने अवतार घेणार आहेत. या रामरायांचे पावन चरित्र तुम्ही वर्णन करा. त्यांना आशीर्वाद देऊन नारद मुनी मार्गस्थ झाले. कार्यप्रेरणा मिळाली होती. वाल्मिकींनी एकांतवास पत्करला आणि अथक परिश्रम करून शतकोटी श्लोक असलेले प्रभू श्री रामचंद्रांचे मंगलचरित्र वर्णन केले. या प्रसादिक आणि रसाळ ग्रंथाची त्रैलोक्यात कीर्ती झाली. स्वर्ग, भूमी व पाताळ या तीनही लोकात हा ग्रंथ आपल्याकडेच हवा या मुद्द्यावरून मोठा वाद झाला. तेव्हा भगवान शंकरांनी हस्तक्षेप करून त्या ग्रंथाच्या श्लोकाच्या 3 समान वाटण्या करून प्रत्येक लोकाला एक एक भाग दिला. शेवटी राम ही 2च अक्षरे उरली, ती त्यांनी निजकंठी धारण केली. पूर्वी क्षीरसागराचे मंथन चालले असताना जे हलाहल विष बाहेर पडले ते जगाच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः प्राशन केले होते. त्यामुळे त्यांच्या देहाचा जो दाह होत होता तो मस्तकी गंगा व चंद्रकोर धारण करून देहाला सर्पांनी वेष्टून वा गजचर्म पांघरूनही कमी झाला नव्हता.
तो दाह रामनामाच्या जपाने शांत झाला. रामनामाने वाल्मिकी तरले, रामनामाने ब्रह्मादिक उद्धरले. केवढा हा रामनामाचा प्रभाव! हीच पवित्र रामकथा पुढे भरद्वाजांनी ऋषींना सांगितली, शिवजींनी पार्वतींना सांगितली, पाताळात गरुडांनी नागांना सांगितली, कदलीवनात अगस्तींनी तपस्व्यांना सांगितली, किमपुरुष वर्षात हनुमंतांनी वानरांना सांगितली, ब्रह्माजींनी नारदांना सांगितली आणि बद्रिकाश्रमी महर्षी व्यासांनी मुनिजनांना सांगितली. कवी श्रीधर म्हणतात, श्रोते हो, तीच कथा मी तुम्हा संत सज्जनांना प्राकृत भाषेत, ओवीबद्ध रचनेत आणि सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेत वर्णन करत आहे. ती लक्षपूर्वक ऐकावी. श्री रामविजय हा ग्रंथचरित्र श्रवण पठन केल्याने सर्वत्र जय होईल. याचे एक पारायण केल्याने प्रभू रामचंद्रांच्या कृपाप्रसादाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होईल. अशा प्रकारे अध्याय पहिला संपला. माऊलींनो, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही पाहिलंच. माऊलींनो, आपल्या हातून कितीही घोर कर्म होऊ द्यात, ते नामस्मरणाने सर्व नष्ट होते. याचं जिवंत उदाहरण म्हणजे वाल्या कोळी. तर माऊलींनो, तुम्हाला नामस्मराचा महिमा तर कळलाच, त्यामुळे जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम लिहायला विसरू नका. आणि अशाच आध्यात्मिक कथा जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.